बायको असती तर असं उन्हात ठेवलं असतं का? तिला येऊनच नसते तिला उन्हात. माननीय श्री स्टार यांचं आज भुईमुगाच्या रानात. तर काय म्हणते पब्लिक, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर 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 आज आम्ही चाललोय भुईमुगाच्या शेंगा उपटायला. म्हणजे कधी असं रानात वगैरे काही काम केलं नाही आपण, फर्स्ट टाइम करतोय. तर कुठून कसं जायचं, चला तुम्हाला दाखवतो कसं शेंगा उपटतात भुईमुगाच्या. त्याच्यात याला वगैरे काहीतरी म्हणतात ते जोडतात. बघा इथं इथं पुढं चला. बघा हे दिव्या रील स्टार दिसले काय बुटकं कुठे गेलं? बघा इथं. बघा ते कसं यायला वगैरे काय करतात तसं नाही. कोण कोण काढू आता शेंगा भुईमुगाच्या. बघा फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. काल एवढे सोडल्यात मम्मीने त्यांनी. कसं वाटतंय तुम्हाला? करा पाटापाटा काम. एवढे मोठे सेलिब्रिटी रानात भुईमुगाच्या शेंगा काढायला चक्क
ते करायचं आईला खाऊ वाटतं,
मोठ्याने बोलावत नाहीत.
मम्मीला खायला आवडतं म्हणून आलो.
तोंड काळ काळा दिसतंय, थोडा काळा काळा दिख रहा है.
हा तिकडून आल्या बरोबर.
बघा आता एवढ्या शेंगा काढायच्यात, इकडं काढून दमा दमा नसतं करायचं ते.
आम्ही दररोज काम करतो रानात कना कना.
सवय लावून घ्या आता बाईच्याच नाही.
तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससाग. तू मळा अंगुरा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या ॲक्टरनी ॲक्टरनी काढलेला आहे.
काय गावात
गवत नाही, ती शेंगा आहेत.
हे काय करा ना आपल्याला कसं काय करायचं एवढी आपण कधी
आपण कधी काढल्या नाहीत बघा. काढ हा
मस्त मामाची तर रानात वगैरे फिरलोय, पण कधी असं गवत उपटलं नाही, कधी काय नाही काय नाही काय नाही.
बघ माझा हात तर कसला झाला.
हे बघा आता एवढं तेवढंच काढलंय मी, तेवढंच. पण हे काय कसं काय करायचं हे
आम्ही काल एक गोणी केली. आता मम्मीला शेंगा आवडते म्हणून आणली.
बघा अचानक काय शिरलं ह्याच्यात.
मग ते आता एवढंच जोडणार आहे आणि पहिले घरी जाणार.
ती बारकी पोरगं पण काय करते. बस का आता. अयो काय अयो, लय मोठा पाहिजे, लहान लहान भूताचा पाय काय.
हम्म होतंय.
हे कृष्ण जगन्नाथ हे आनंद.
मला तर सुट सुट हाणतो माणूस काहीच नाही. म्हणते चुकता शेंगा जोडून शेंगा अशा आळ्याने शेंगा
ती म्हणते बायको असती तर असं उन्हात ठेवलं असतं का, तिला येऊनच नसते, तिला उन्हात ठेवायची तर आमची गोष्ट राहिली. काय म्हणणे म्हणजे काय तू वाजवलं ताकडा, तू तू वाजवलं, तू
काय म्हणलं रात्री अकरा वाजले जेवायला. वा मग आता इथं दमून गेल्यावर शेंगा काढ,
दमून गेली होय काय, दमली तू?
<laughs> मग शेंगा काढून काढून मग ऊन कसं लागतंय की अवघड आहे.
बघा माननीय श्री स्टार यांचं आज भुईमुगाच्या रानात आगमन. दोन तीन टाळ्या वाजून स्वागत करा.
हाताला फोडायला बघ तू कधी फोडायला दाखव.
अयो
बघितलं का शेंगाच्या खाट्यात बघा इथं शेंगा
थोडा आता
मग शेणा
काय आता मी तीन तास घरी जाऊन झोपलो, कसं काढू बिटू नाही.
तीन तास जाऊन झोपला. इथं पोरगी झोपा कोणी झोपल्यावर शेंगा कशा व्हायच्या ह्याच्यात बघितलं कशा शेंगा.
ए नाही बाबा, मी घरी जाणार आहे, तिकडे झोपत नाही.
घरी जाणार आहे. ए बाबा एवढं राहिलं एवढंच धुप तुला मला
ए मम्मी इकडे बघ की, ह्याला काय म्हणतात?
जमेल
गम्याला कोण नाव ठेवलं त्याचं? तू कधी कधी ठेवलं?
बारशाला ठेवलंय गमेल्याच्या
कोणाच्या गम्याचं बरं किती होतं?
मी जन्माच्या आधी.
मग तू कसं काय नाव ठेवलं?
अरे जाऊ दे तिकडं.
मला सांगते गम्याला कसं वाटतंय ते ना, कसं ठेवलं ते गम्याला?
कसं वाटतंय गमेल
तिथे गेलो मी त्यांना म्हणलं गम्याला द्या, मलाच काहीतरी वाटलं ते गम्याला.
मग काय म्हण मग काय म्हणायचं पाटी म्हणायचं
पाटी पाटी
पाटी अभ्यास करायचं काय काय पाटी म्हणते काय काय म्हणतात घमेल
हाताला हो का, हे शेंगा किती केल्यात. एवढ्या शेंगा जर आपल्याला दिल्या सगळ्या तर काय करू आपण? इकून मी तर निम्मे ऐकतो बाबा, ह्यातल्या निम्मा ऐकणार बाबा शेंगा. हो, इथे अजून किती, हो इथं मम्मीने अजून किती काढले आहेत, काही एवढं राहिलं अजून. म्हणलं आपल्याला काही काढायचं ना, कटाळा आलेला आता.
तर काय शेंगा वगैरे काढल्या भुईमुगाच्या आणि आता चाललो मी बाटसला. तर आपला ब्लॉग इथं संपला. ब्लॉग संपवायचं लक्षातच नाही राहिलं माझ्या. तर आपला ब्लॉग संपला इथंच. लोकांच्या तोंडाला बघतात माझ्या. ओके, भेटू लवकरच अं, पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत.